जिंतुरात अपघाताचा बुधवार, एका तासात तीन ठिकाणी दुचाकी अपघात, चार जण गंभीर जखमी. सर्व जखमींवर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात बुधवारी सायंकाळी तासभराच्या कालावधीमध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या दुचाकी अपघातात चार जण गंभीर जखमी झाले असून सर्व जखमींवर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात आज दिनांक 5 नोव्हेंबर सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान पहिला अपघात पिवळी रस्त्यावर सायंकाळी 6:30 वाजता झाला. अज्ञात वाहनाच्या धडकेत अशोक गुलाबराव झोपडे, वय 45 वर्ष, राहणार वर्णा, तालुका जिंतूर हे गंभीर जखमी झाले. त्यांना प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. दुसरी घटना जिंतूर जालना रस्त्यावर सायंकाळी 6:15च्या सुमारास घडली. एका पेट्रोल पंपासमोर अचानक कुत्रा समोर आल्याने दुचाकीवरील ताबा सुटल्याने झालेल्या या अपघातात संतोष आनंद नागरे, वय 43 वर्ष, राहणार जिंतूर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. तिसऱ्या घटनेत जिंतूर जालना रस्त्यावर रात्री 7:15 वाजता अज्ञात वाहनाच्या धडकेत ओमकार अंकुश राठोड, वय 21 वर्ष हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावरही ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. याच रस्त्यावर आणखीन एका अपघातात वैभव प्रकाश शेंद्रे, वय 45 वर्ष, राहणार पाचलेगाव, तालुका जिंतूर हे देखील गंभीर जखमी झाले. सर्व जखमींवर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय भंगिरे यांनी उपचार केले असून रुग्णकक्ष सेवक शेख सलमान, नागेश आकात, शैलेश जाधव यांनी उपचार कार्याला मदत केली. या सर्व अपघाताबाबत बातमी देईपर्यंत जिंतूर पोलिसात कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.